अक्कलकुवा तालुक्यातील सोरापाडा येथील ग्रामपंचायतच्या ब्लॉक बसवण्याच्या वादातून दोन गटात वाद झाला. या प्रकरणी शिंदे शिवसेनेचे आमदार आमशा पाडवी यांच्यासह नऊ जणांविरुद्ध अश्लील शिवीगाळ, ॲट्रॉसिटी तसेच मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर दुसऱ्या गुन्ह्यामध्ये शिंदे सेनेच्या जिल्हाध्यक्षांसह भाजपचे पदाधिकारी अशा एकूण बारा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अक्कलकुवा तालुक्यातील सोरापाडा या ठिकाणी एकोणतीस नोव्हेंबरला दोन गटात ग्रामपंचायतीचे पेव्हर ब्लॉक बसवण्याच्या कारणावरून वाद झाला. यावेळी पंचायत समिती सदस्य सुधीर गंगाराम पाडवी यांनी फिर्याद दिली आहे. यानुसार एकोणतीस नोव्हेंबरला दहा वाजेच्या सुमारास सोरापाडा गावचे सरपंच अंजू आमशा पाडवी यांचे पती चेतन ओजू पाडवी हे सोरापाडा गावात सुरू असलेल्या रस्त्याच्या कामावर असताना सुधीर पाडवी यांना ब्लॉक बसवण्यास सांगण्यात आलं. यावेळी त्याचाच राग येऊन चेतन पाडवी यांनी सुधीर पाडवी व भावाला मारहाण केली. यानंतर या ठिकाणाहून ते निघून गेले. यानंतर आमदार आमशा पाडवी यांनी गैरकायद्याची मंडळी आणून सुधीर पाडवी आणि त्यांच्या कुटुंबियांना मारहाण केली. भाजपचे असलेले सुधीर पाडवी यांनी ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये आणि आताच्या विधानसभेत आमदार आमशा पाडवी यांच्या विरोधात काम केलं, म्हणून आमदार आमशा पाडवी यांनी गैरकायद्याची मंडळी बोलवून सुधीर पाडवी आणि त्यांच्या कुटुंबियांना अश्लील शिवीगाळ करत मारहाण केली असल्याचं बोललं जात आहे. तर भांडण सोडवण्यासाठी आलेल्या बहिणीला देखील अश्लील शिवीगाळ करत या मारहाणीत सुधीर पाडवी यांच्यासह चार जणांना दुखापत करण्यात आली.
मी नर्मदा भरतसिंग वळवी बोलते आहे. माझा भाऊ अविनाश भरतसिंग वळवी काल सकाळी आमच्यावरती बेदम मारहाण झाली. या व्हिडिओद्वारे मला हे सांगायचं आहे की आम्हाला दोघांना, दोघा भाऊ बहिणींना बेदम मारहाण करणाऱ्या व्यक्तींचे मला या व्हिडिओद्वारे नाव सांगते मी. ते आमशा आमदार आमशा पाडवी व त्यांचा मुलगा शंकर आमशा पाडवी व त्यांचा साला त्यांचा साला जेका पाडवी, त्यांचा मुलगा विक्की जेका पाडवी हां आणि आमदार स आमशा पाडवी आमदार यांचा जावाई चेतन ओजू पाडवी आणि त्यांचा पी ए गोलू चंदेल गोलू चंदेल तुकाराम बोकड्या वळवी ह्या सर्वांनी मला बेदम मारहाण केलं, माझ्या भावाला बेदम मारहाण केलं. मी त्यांना या सांगत होती की माझ्या भावाला का मारताय, कशाला मारताय, तर मला आमदार आमशा पाडवीने माझे केस धरून मला खाली पाडलं, मला बेदम मारहाण केली, माझ्या छातीवरती, माझ्या अवैध अंगावरती मला बेदम मारहाण केली आहे. म्हणून मला एकच विनवणी आहे, जो सांगतो की मी लाडकी बहिणीचा अध्यक्ष आहे, अध्यक्ष असताना लाडकी बहिणींचा बहिणींचा म्हणजे बहिणींचा सांगून बहिणीवरतीच अत्याचार करतो आहे. हां, अत्याचार करतो आहे, बहिणींचाच छळ करतो आहे. बहिणीला सांगतो आहे तुला नंगी करून मारेल, तुला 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 नंगी करून मारेल, हां, तुला तुझी मायच्या भोसडा, तुला चोदू तुझी माय, तुझी मायची चोदू तुला चोदू, असं मला अशी घाण घाण शिवी घालत आहे. हां, आणि मला नंगी करून मारण्यात मारेल असं मला सांगत आहे. आणि एकीकडे म्हणतो मी लाडकी बहिणीचा अध्यक्ष आहे. तर मला एक सांगा बहिणींनो, हा कस हा कसला न्याय आहे? जो म्हणतो मी अ लाडकी बहिणीला हे देईल, मी ते देईल, आणि त्याच लाडकी बहिणीला केस धरून मारतो, तिला चोदतो, तिला सांगतो तुझी आई चोदतो, हां, तिला असं शिवीगाळ करतो, हां, तिला केस धरून मारतो. माझ्या अवैध अंगावरती किती मारहाण केली आहे त्याने. मला स्तनपान करायला माझ्या पोराला मला त्रास होतो आहे. माझ्या छातीवरती एवढं मारलं आहे त्याने मला की माझ्या प्रायव्हेट पार्टवरती एवढं मारलं आहे, माझ्या जांघांवरती एवढं मारलं आहे की मला बसतासुद्धा येत नाही आहे. मला एवढा त्रास होतो आहे. म्हणून मला या व्हिडिओद्वारे सांगायचं आहे माझ्या बहिणींनो की मला या गोष्टीचा न्याय मिळवून द्यावा व मला या गोलू चंदेल गोलू चंदेल ह्यांनी मला शिवी केली की तुम्ही साले आदिवासी काय करून घेणार, तुझी मायच्या भोसडा, डोंगरातले राहणारे तुम्ही काय करून घेणार, असं मला शिवी देत होता. माझ्या जातीविरोध मला शिवी देणारा हा गोलू चंदेल, त्यांचा पी ए, आमदार आमशा पाडवी यांचा पी ए यांनी मला शिवीगाळ केला आहे. मला या व्हिडिओद्वारे एकच सांगायचं आहे, मला मंत्री साहेबांना हा व्हिडिओ द्यायचा आहे की मला न्याय मिळवून द्यावा. हा हा असला अवैधभंग करणारा हा असा माणूस मला याच्यानी मला न्याय मिळवून द्यावा, मला शिवीगाळ करण्याचा न्याय मिळवून द्यावा. मला सा मला एकच विनवणी आहे की या व्हिडिओद्वारे मला न्यायच मिळेल. मंत्री साहेब माझा न्याय मिळवून देतील, एवढं मी बोलून संपवते.
अ, नमस्कार. अ, काल अक्कलकुवा येथील सोरापाडा गावामध्ये एक ग्रामपंचायतचे चालू असलेले कामाचे पार्श्वभूमीवर अ, दोन अ, गटामध्ये अ, भांडण झाली आणि त्यानंतर दोन्ही गटांनी एकमेकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. त्यामध्ये अक्कलकुवा पोलीस स्टेशनमध्ये अ, क्राईम नंबर चारशे चोवीस दोन हजार ऑब्लिक दोन हजार चोवीस, कलम तीनशे तेहतीस, एकोणऐंशी, चौहत्तर, एकशे अठ्ठ्याण्णव, एकशे एक्याण्णव, एकशे नब्बे, एकशे पंधरा, तीनशे बावन्न आणि तीनशे एकोणपन्नास, त्याचबरोबर ॲट्रॉसिटीची three one R S, prevention of ॲट्रॉसिटीची three one R S कलम असे अ, असा गुन्हा दाखल करण्यात आला नऊ लोकांविरुद्ध व इतर अ, नऊ नोन अक्युज्ड आणि इतर लोकांविरुद्ध तसा गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर समोरचे जे अ, अ, गट होता त्यांनीसुद्धा त्यांची एफ आय आर, त्यांची कंप्लेंटवरून एफ आय आर क्रमांक चारशे पंचवीस ऑब्लिक दोन हजार चोवीस ही दाखल करण्यात आली. त्यामध्ये भारतीय न्याय संहिताचे कलम चौहत्तर, एकोणऐंशी, एकशे पंधरा पोट कलम दोन, तीनशे बावन्न, तीनशे दहा पोट कलम पाच, अ, कलम पन्नास, त्याचबरोबर <clears throat> Prevention of Atrocity against S C S T कायदा अंतर्गत थ्री वन आर एस कलम अंतर्गत हा गुन्हा नोंदवण्यात आला. त्यामध्ये एकूण बारा आरोपी व इतर आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दोन्ही गुन्ह्यांचा तपास सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी अ, अक्कलकुवा यांच्याकडे सोपविण्यात आलेला आहे आणि तपास अ, सध्या सुरू आहे.
या प्रकरणी सुधीर पाडवी यांच्या वि- फिर्यादीवरून आमदार आमशा पाडवी, जिल्हा परिषद सभापती शंकर पाडवी यांच्यासह नऊ जण तसेच अनोळखी जणांविरुद्ध गु- अक्कलकुवा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. तर या प्रकरणी पुढील तपास पोलीस करत आहेत. शब्बीर खाटीक, Maza Maharashtra न्यूज, अक्कलकुवा.